नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी फारूख शेख, Aeon I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपले स्वागत करत आहोत. आज जो आपण टॉपिक अभ्यासणार आहोत तो आहे विभक्ती. विभक्ती या टॉपिकवर सरळसेवा ते rajyseva या प्रत्येक एक्झाममध्ये एक किंवा त्यापेक्षा जास्त प्रश्न विचारले जातात. आपण जमेल तर सोप्या पद्धतीने आणि ट्रिक्सच्याद्वारे याला समजून घेण्याचा प्रयत्न करू. ओके, तर पूर्ण लक्षात ठेवा. जो नेमका जर विचार केला असेल तर या विभक्तीचा संबंध येतो नामासोबत, नाम व सर्वनामासोबत. ओके, तर नामाच्या मूळ रूपामध्ये बदल करणारे तीन विकार असतात. त्यापैकी जर प्रमुखता विचार केला असेल तर प्रथम लिंग, वचन आणि विभक्ती. त्यापैकी जर सांगितलं असेल तर विभक्ती हा टॉपिकसुद्धा अभ्यासणं आपल्याला गरजेचं असेल. ओके, जर विचार करता येईल तर यामध्ये एक्झाममध्ये यावर सा मुख्यतः जर सांगितलं याचा अर्थ कसा काही घेता येईल तर विभक्त म्हणजे विभक्तीचा अर्थ असेल विभक्त, विभक्त करणे अथवा विभाजन करणे. ओके, यामध्ये जर विचार करता येईल तर पूर्वतः आपण याच्या व्याख्येबद्दल जाणून घेऊ. नेमकं पहिलं प्रथमतः विभक्तीची व्याख्या, नंतर कारकार्थाची व्याख्या, नंतर तृतीय जर सांगितलं असेल तर आपण उपपदार्थाची व्याख्या सुद्धा जाणून घेऊ. ओके, कारण एक्झाममध्ये कन्सेप्टमध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात. मुख्य जर सांगितलं असेल तर विभक्ती म्हणजे काय, तर नाम व सर्वनाम यांचा संबंध वाक्यातील क्रियापदाशी किंवा क्रियापदाव्यतिरिक्त इतर शब्दांशी ज्या विकारांद्वारे दर्शवले जाते त्या विकारांना काय म्हणतात तर विभक्ती म्हणतात. ओके, ही एक बाब लक्षात ठेवा. जो दुसरं जर सांगितलं असेल तर कारकार्थ म्हणजे काय, कारकार्थ म्हणजे काय, नाम व सर्वनाम यांचा संबंध वाक्यातील क्रियापदाशी येत असेल तर त्यास काय म्हणतात तर कारकार्थ म्हणतात. आणि तसंच जर विचार केला असेल तर नाम व सर्वनाम यांचा संबंध जर वाक्यातील जर सांगितलं असेल तर इतर शब्दांशी येत असेल तर त्याला काय म्हणतात, उपपदार्थ म्हणतात. ओके, मुख्यतः तीन व्याख्या आपण सोप्या पद्धतीने या चार्टमध्ये समजून घेतलं आहे. जर विचार केला असेल तर एकूण विभक्तीचे प्रकार किती आहेत तर आठ. त्यापैकी जर सांगितलं असेल कारकार्थ किती असतं सहा आणि उपपदार्थ किती आहेत तर दोन, असे सुद्धा एक्झाममध्ये प्रश्न विचारले गेले आहेत. मी तुम्हाला सोप्या पद्धतीने त्या टेबल फॉर्ममध्ये हे सर्व माहिती काय असेल तर विशेष पद्धतीने सांगणारच आहे. ओके, जर आपण विचार केला असेल तर याला समजता वेळेस जर विचार केला असेल तर सोप्या पद्धतीने या ट्रिक्सद्वारे काय असेल समजण्याचा प्रयत्न करू. म्हणजे विभक्तीचे जे कारकार्थ आहेत त्यांना आपण समजून कसं घ्यायचं तर बघा, हे फेमस कॅरेक्टर चाचा चौधरी आणि मुलगा आहे, त्यांना विचारत आहे की काका कसं, तर चाचा चौधरी ब्रिलियंट दिमाग असं म्हणतात की असं असं. मुख्यतः त्यांच्या एका बोटावरच काय असेल याचं उत्तर आहे काका कसं असं असं. फक्त आपल्याला ही ट्रिक्स लक्षात ठेवायची आहे आणि आपले परिपूर्णता विभक्ती काय असेल तर या ट्रिक्सद्वारेच आपल्याला जाणायचं आहे. बघा याच्यामध्ये काका कसं असं असं कुठे लपलेलं आहे तर लक्षात ठेवा. जो बघा मुख्यतः हे बघा कारकार्थ आणि याच्यामध्ये बघा का का क स अ स अ स, म्हणजे मुख्य जर सांगितलं असेल इथेच ते काय असेल तर लपलेलं आहे. फक्त बघण्याचा दृष्टिकोन तुमचा काय असेल तर निरीक्षणात्मक असायला पाहिजे. जमेल तर काय असेल तर एक्झाममध्ये विभक्तीवर सुद्धा प्रश्न असतात की विभक्तींना क्रमांकित केलं गेलं आहे. बघा लक्षात ठेवा, जो विभक्तीचे एकूण किती आठ प्रकार, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थ, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि अष्टमी. नेमका अष्टमी हा शब्दप्रयोग चुकीचा असेल, मी मुख्य मुद्दाहून केला आहे, त्याचा अर्थ जर सांगितलं असेल त्याला अष्टमी न म्हणता संबोधन म्हटलं जाते. ओके, तर यापैकी आपण या प्रत्येकाला सहज पद्धतीने आणि संबंधित याच्यामध्ये याच्याच माहिती आधारे आपण याला सोप्या पद्धतीने लक्षात ठेवूया. मुलं याला पाठ करतात, परंतु पाठांतरानंतर सुद्धा काय असेल तर एक्झाममध्ये तारांबळ उडते. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की नेमका याला फोकस कसा करायचा आहे. बघा लक्षात ठेवा, जो प्रथमा प्रथमाचा विचार करता येईल, कर्ता प्रमुख असतो वाक्यामध्ये आणि नेमका कर्त्याला कोणत्याही बैसाखीची गरज नसते, म्हणजे याला कोणत्याही प्रत्ययाची गरज नसते. बघा इथे मूल आहे, मुलाला शब्दाच्या मागे काही लागला आहे का या नामाच्या मागे? नाही. म्हणजे याचा अर्थ आहे एक वचनी आणि अनेक वचनी यापैकी प्रत्ययाला काय असेल तर कर्त्याच्या याच्यामध्ये विभक्तीमध्ये काहीच नसतो. आणि जर विचार केला असेल तर मुख्यतः एक्झाममध्ये हे सुद्धा प्रश्न असतात. प्रथमा द्वितीयाच्या आधारे जर सांगितलं असेल चतुर्थ पंचमी याला काय म्हटलं ते कारकार्थ कोणता आहे, तर काका कसं असं असं बोटावर लक्षात ठेवायचं. ओके, आठ आपल्याला विभक्ती आहे त्याला बोटावर लक्षात ठेवायचं, काका कसं असं असं म्हणून. ओके, जर सांगितलं असेल तर याची बघा कर्त्याची काय असेल तर कर्ताच प्रमुख असल्यामुळे त्याची दर्शक सुद्धा काय असेल तर दर्शक सुद्धा आता सूचक सुद्धा काय असेल तर मुख्यतः कर्ताच आहे. नंतर द्वितीयाचा कर्म आहे. बघा आपल्याला माहित असेल प्रथमानंतर महत्त्वाचा दुसरा कोण भूमिका निभावतो तर कर्त्यानंतर महत्त्वाची भूमिका निभावते कर्म. तर डेफिनेटली त्या कर्मामध्ये सुद्धा काय असेल तर सलाते सलानाते हे प्रत्यय दिले आहे. यामध्ये सुद्धा बघा शब्द दिला मुला त्याला काय असेल तर ला आणि स लागला आहे. एक वचनीमध्ये सलाते आणि अनेक वचनीमध्ये सलानाते दिलं आहे. ओके, तृतीय तृतीय कसं लक्षात ठेवायचं जर सांगितलं असेल तर आपण युधिष्ठिर आणि पांडव यांचा विचार केला असेल आणि त्याच्यामध्ये एक तिसरा महत्त्वाचा एक प्रमुख योद्धा विचार करता येईल तर तो होता कर्ण. तर कर्णचा प्रमुख साधन काय होता तर प्रमुख कर्णचा प्रमुख साधन होता त्याचा धनुष्यबाण. तर डेफिनेटली असं म्हणता येईल की कर्णला आपण साधन म्हणून लक्षात ठेवू शकतो. ओके, त्याचं अस्त्र काय होतं तर धनुष्य होतं, त्याला साधन म्हणून लक्षात ठेवायचं. हे कशाद्वारे दर्शवलं गेलं आहे, नेशी हिनीशी, एक वचनामध्ये नेशी अनेक वचनामध्ये हिनीशी. तर लक्षात ठेवायचं, हे जर मागे लागले असेल तर समजून जायचं हे तृतीय विभक्ती आहे. चतुर्थ विभक्तीला कसं लक्षात ठेवायचं बघा याच्यामध्येच दिलं आहे संप्रदान. ओके, आणि त्याच्यामध्ये संप्रदान म्हणजे असं लक्षात ठेवायचं चारही बाजूने मला काय असेल तर ईश्वराद्वारे दान मिळत आहे. ओके, आता माझे बड्डे आहे त्याच्यामुळे काय असेल तर नेमकं चारही म्हणजे असं म्हणता येईल की चारही दिशांकडून माझ्यावर काय असेल तर भेटवस्तूंची वर्षा होत आहे. ओके, याचा सला ते सलानाते हे सुद्धा काय असेल तर एक प्रकारे याच्यामध्ये समानार्थी आहे, म्हणून एक्झामिनर काय असेल तर इथे आणि इथे सुद्धा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतो. ओके, नंतर असं म्हणता येईल तर पंचमीने कसं लक्षात ठेवायचं, पाच जर सांगितलं असेल तर पाच बोट आहेत म्हणजे असं म्हणता याला पूर्ण हात म्हणता येईल. म्हणजे बघा याच्यामध्ये काय सांगितलं आहे, पंचमी काय करते अपदान करते. अप म्हणजे याचा अर्थ होतो दूर. ओके, आणि अपदान म्हणजे दूर करणे. नेमकं आपण काय करतो कोणाला दूर करतो अथवा कोणाला काय असेल तर पाच हात दूर असं म्हणतात की बाबा माझ्यापासून काय पाच हात दूर राहा, अथवा असं म्हणता येईल की कोणाला हात दाखवून असं म्हणतो की माझ्यापासून काय असेल तर दूर राहा. ओके, तर पाच काय दाखवत आहे तर नेमका पंचमी विभक्तीत तुम्हाला दूर राहण्यासाठी काय असेल तर हे दाखवत आहे. आणि आपण ऊन हुन असं याद्वारे काय असेल तर हे दाखवलं जाते. लक्षात ठेवा, जो हा लपलेला असतो पेक्षा एक्झामिनर याचा सुद्धा प्रश्न विचारतो. ओके, मी तुम्हाला इथे पूर्व माहिती सांगतो, नंतर तुम्हाला प्रश्नाद्वारे सुद्धा हे कळवून सांगेलच. ओके, षष्ठी कसं लक्षात ठेवायचो बघा, षष्ठी दिला संबंध म्हणजे असं म्हणतात की सहा वर्षापासून आमचे संबंध कोणासोबत काय असेल तर चाचीसोबत, म्हणजे चाची आपण हिंदीमध्ये म्हणतो, तर चाचीसोबत आपले संबंध काय असेल बिघडला आहे. कोणत्या मुद्द्यामुळे? मालकीच्या मुद्द्यामुळे, मालकत्वाच्या मुद्द्यामुळे. ओके, इस्टेटीचा प्रश्न असेल त्यामुळे काय असेल तर काकीसोबत आमचे सहा वर्षापासून चाचीसोबत आमचे संबंध बिघडले आहे असं लक्षात ठेवा. जो म्हणजे तुम्हाला सोप्या पद्धतीने हे सुद्धा ट्रिक्समध्ये लक्षात राहणार. सप्तमी याच्यामध्ये काय आहे बघा, सप्तमी सात, सात जन्मापासून काय असेल तर आई, तर आईवर काय असेल तर आपला अधिकार आहे. लक्षात ठेवा, जो सात जन्मापासून आईवर आपला काय असेल तर अधिकार आहे आणि आई आपल्या जवळ आहे, त्यामुळे आपली वेळ काय असेल तर चांगली आहे. ओके, त्यामुळे असं म्हणतात स्थळ आणि वेळ असं म्हणता येईल की आपल्या जवळ आहे, त्यामुळे आपली वेळ आणि स्थळ खरं म्हणता येईल इथं काय असेल तर ते आपल्या जवळ आहे म्हणून हे स्थळ आहे. ओके, आणि वेळ सुद्धा इथं दर्शवली गेली आहे. बघा याच्यामध्ये मुलात, ठीक आहे, मुलांत, आणि शेवटचं आहे संबोधन. संबोधन लक्षात ठेवण्यासाठी गरज नाही कारण की सोपं आहे. संबोधन म्हणजे हाक मारणे अथवा आवाज देणे. बघा लक्षात ठेवा, याला प्रत्ययाची गरज नाही आहे. लक्षात ठेवण्यासारखे प्रश्न हे सुद्धा असतात की प्रथमा आणि संबोधन, ओके, पहिल्या आणि सात आठवा जो आहे प्रकार त्याच्यामध्ये दोघांना प्रत्ययाची गरज नाही आहे, बाकी इतर सर्वांना काय असेल तर प्रत्यय लागलेले आहे आपल्याला दिसते. आणि अनेक वचनीमध्ये सुद्धा काय असेल तर संबोधनला प्रत्यय लागले आहे, नो नो म्हणजे जर सांगितलं असेल मुलांनो, गावकऱ्यांनो, अशा पद्धतीने दाखवायचं असेल. ओके, बघा या चार्टमध्ये आपण सहज सोप्या पद्धतीने आपल्याला माहिती असेल या पद्धतीने ह्याला समजून घेतलं आहे. जर समजलं नसेल तर इकडे पुन्हा रिपीट करा जो. ओके, व्हिडिओ रिपीट करून बघा जो. ओके, तर जर सांगितलं असेल तर पुन्हा एक्झाम पाठवली प्रश्न कुठे कुठे येतात बघा. प्रश्न विचारणारा प्रश्न इथे विचारतो ज्या ठिकाणी कन्फ्युजन जास्त असेल. कुठे कन्फ्युजन जास्त आहे तर लक्षात ठेवा, द्वितीय आणि चतुर्थमध्ये कन्फ्युजन जास्त आहे. का? कारण की दोघांचेही सॉरी असं म्हणता येईल तर दोघांचेही काय असेल तर जे दिले गेलेले आहेत काय आपले दोघांचेही जे सारखे प्रमाणात काय असेल तर दोघांचेही सारख्या प्रमाणात सलाते सलानाते हे दिले गेले आहे. ओके, तर यामध्ये आपल्याला ही ट्रिक्स माहितीच असेल, काका कसं असं असं आपण त्याला समजून घेतलं. सोबतच सांगितलं असेल तर यामध्ये ही बाब लक्षात ठेवा की सलाते सलानाते या दोघांमध्ये सारखे दिलं आहे म्हणून असं म्हणता येईल की यावर प्रश्न आयोग डेफिनेटली विचारणार. आणि जर असं म्हणता येईल की याच्यामध्ये समानपणा आहे, सोबतच एक लपलेला शत्रू आहे तो तुम्हाला दिसणार नाही या चार्टमध्ये, पण तो कोण आहे बघा, ही ई ही सुद्धा ई लपलेली आहे, म्हणजे यावर सुद्धा काय असेल तर आयोग प्रश्न विचारण्याची हिंमत दाखवेल. आणि पुन्हा इथं लपलेला असतो ऊन हून मध्येच लपलेला असतो पेक्षा, म्हणून इथे सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा, जो इथे चार्टमध्ये सगळं करता परंतु हे जे लपलेले शत्रू आहेत जे आपल्याला एक्झाममध्ये काय असेल तर धारार्थी पाडतात त्यांच्याकडे जास्तच लक्ष देणं गरजेचं आहे. ओके, म्हणून तुम्ही या चार्टला चांगल्या चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा. जो जवळ तर यावरचे प्रश्न मी तुम्हाला सोप्या पद्धतीने कसं ओळखायचं हे सुद्धा समजून सांगेल. ठीक आहे, लक्षात ठेवा, आपण मुख्यतः द्वितीय आणि चतुर्थाला कसं ओळखायचं याबद्दल समजून घेऊ. ठीक आहे, तर पहिले असं म्हणता येईल की यामध्ये एकवचनी आणि अनेकवचनीमध्ये दोघांनी समान प्रमाणात काय असेल सलाते सलानाते द्वितीयकडे आहे आणि चतुर्थकडे सुद्धा आहे. तर म्हणून लक्षात ठेवा, जो यामध्ये ओळखण्यासाठी कर कर्माची आणि दान आणि भेटाची काय असेल तर गरज असेल. बघा, एकतर तुम्ही कर्माला चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा, म्हणजे कर्म कर कर्ता आणि कर्म ही ओळख असणं गरजेचं आहे. त्याच्या आधारे तुम्हाला द्वितीयचा उत्तर मिळेल. जर सला ते सला ते कर्माला लागलं असेल डेफिनेटली त्याच्यामध्ये काय असेल तर द्वितीय असेल. आणि जर कर्मच नसेल तर, जर कर्मच नसेल आणि सला ते सलाना ते त्या शब्दाला लागून आलं असेल तर समजून जायचं की नेमका ते चतुर्थ असेल. ओके, ही एक बाब असेल. बघा, एक तर कर्म इथं असतो, इथं असणं गरजेचं आहे, कारण की हा त्याचा असं परिपूर्णता त्याच्याच महत्त्व जास्त असल्यामुळे इथं कर्म असणं गरजेचं आहे. चतुर्थमध्ये कर्म नसलं तरी चालते, परंतु असलं तरी तो कोण असेल, अप्रत्यक्ष कर्म असेल, म्हणजे त्याची व्हॅल्यू दुय्यम असेल. ओके, प्रत्यक्ष कर्म हा महत्त्वपूर्ण असतो वाक्यामध्ये, कारण की अप्रत्यक्ष कर्म हा काय असेल, दुय्यम स्थानावर असतो. ओके, जर म्हणता येईल तर या आधारे मी कसं काय बघा याच्यावरून जर सांगितलं असेल तर ही एक बाब असणं गरजेचं आहे. दुसरी बाब जर सांगितलं असेल तर दान भेटची भाव असणं गरजेचं आहे. बघा, जर असं म्हणताल की कर्ता आणि कर्म ओळखता आलं तर यापैकी आपल्याला द्वितीय आणि चतुर्थ ही एक ओळखता येईल. नेमकं दुसरी गोष्ट कोणती, जर तुम्हाला वा वाक्यामध्ये जर क्रियापद हा दान आणि भेट दिल्याची भावना दर्शवत असेल तर समजून जायचं दान आणि भेट कोणाकडे दर्शवले जाते, चतुर्थकडे. म्हणून काय असेल तर याकडे ते दर्शवले जात नाही, याच्याकडे दर्शवले जाते. एकतर याचं लक्षात ठेवा चांगल्या पद्धतीने, नाहीतर याचं लक्षात ठेवा. ठीक आहे, दोन्ही करून काय असेल तर फसगत करून घेऊ नका, कारण की एक्झाममध्ये ऑलरेडी वेळ कमी असतो. ठीक आहे, तर लक्षात ठेवा जो याच्यामध्ये जर प्रश्न आपण विचार केला, आईने मुलाला बोलाविले, बघा याच्यामध्ये काय असेल, कर्ता आई आहे, कर्म कोण आहे तर मुलाला आहे. तर मुलाला याच्यामध्ये कर्म मिळाला आणि कर्मला सला ते सला ते लागला आहे, म्हणून याचं उत्तर काय असेल तर द्वितीय विभक्ती असेल. आणि बघा, आज बाबा नागपूरला गेले तर ठीक आहे, याच्यामध्ये बाबा काय असेल कर्ता आणि कर्म याच्यामध्ये नाही आहे, म्हणून असं म्हणताल की नागपूरला असं जर सांगितलं असेल तर कर्माला नाही लागला, याचा अर्थ आहे की इथे चतुर्थ विभक्ती होईल. ओके, ही एक बाब. आणि दुसरं दानचे आधार कसा ओळखाल, बाबांनी मुलाला शाळेत घातले, याच्यामध्ये घातले आहे, दिले आहे का असं आहे का, म्हणजे बाबांनी मुलाला शाळेत दिले कसं नाही, म्हणजे बा दान देऊन टाकलं का मुलाला नाही, असं काहीच नाही. त्यामुळे असं म्हणता येईल की हे घातले आहे, त्यामुळे याच्यामध्ये कर्म मिळतो. घालणारे कोण तर बाबा, घालण्याची काय कोणावर होते तर मुलावर होते. तर डेफिनेटली यामध्ये काय असेल, हा कर्म आहे, म्हणून याच्यामध्ये द्वितीयच होणार. ओके, इथे बघा आई वडिलांनी मुलाला आशीर्वाद दिला, बघा दिला दिला भेटते, जसं नदी सागराला भेटते, ठीक आहे, असं दिला आणि भेटते सांगितले, असं जर आले क्रियापद तर समजून जायचं ते कोणती विभक्ती आहे, चतुर्थ विभक्ती आहे. बघा देणारे कोण, आई वडील, देण्याची क्रिया कोण झाली पहिले आशीर्वादावर, हा प्रत्यक्ष कर्म आहे. ओके, आणि हा जर सांगितलं असेल हा अप्रत्यक्ष कर्म आहे, आणि अप्रत्यक्ष कर्माची बाब इथे येते चतुर्थमध्ये, म्हणून यामधलं सोप्या पद्धतीने हे लक्षात ठेवायचो की द्वितीयांची गरज काय आहे आणि चतुर्थाची गरज काय आहे. ओळख ओळखण्यासाठी केवळ हे दोनच साधन तुमचे गरजेचं आहे, कर्म आणि दान आणि भेट. ओके, कर्माची बाजू क द्वितीय साईडला आणि दान भेटची बाजू कोणा साईडला तर चतुर्थ साईडला. ओके, ही एक बाब तुम्हाला कळली असेलच. यानंतर जर सांगितलं असेल तर मी तुम्हाला जर ई जर सांगितलं असेल ई यावरचा प्रश्न विचारला तर कसं घात करू शकतो. बघा तो घरी पायी गेला या वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दांची विभक्तीचा कारकार्थ ओळखा. बघा इथे विचारला, इथे तीन प्रश्न बनू शकतात. एक तर विभक्ती ओळखा, नाहीतर कारकार्थ ओळखा. ओके, तर सांगितलं असेल तर संबंध याच्यामध्ये ई ही कोणत्या विभक्तीमध्ये येतो यावर सुद्धा प्रश्न बनू शकतो. तर लक्षात ठेवा, जो आता घरी आहे तर लक्षात ठेवा, याचा विग्रह करा, घर प्लस ई आणि सोबत सांगितलं पाय प्लस ई. आता इथून उत्तर निघणार नाही तर तुम्हाला मदत कोण करेल? बघा तुम्ही चार्टच्या याच्यामध्ये मी तुम्हाला दर्शक आणि सूचक समजवलं होतं, त्यामध्ये काय दिसेल तर दर्शक दर समजून जायचं, घर काय असेल, आता काय असेल तर हा स्थळ आहे, स्थळ आहे तुम्ही सांगितलं होतं स्थळ आणि वेळ, आपल्या वेळ आणि स्थळ काय असेल तर जवळ असली आई काय असेल तर बदलू शकते. तर नेमकं जर सांगितलं असेल तर जिथं आई तिथं आपला स्थळ असं समजून जायचं. आणि नेमकं आपल्याला असेल आई तर काय असेल तर सप्तमी सात जन्मापर्यंत आपल्यासोबत पाहिजे. सोबत जर सांगितलं पाय, पाय काय आहे साधन आहे, मी सांगितलं असेल कर्ण अर्जुन, ओके, शस्त्र, ती तृतीय विभक्ती काय असेल तर ही असेल. यापैकी काय असेल तर याचे उत्तर आपल्याला सर्वच मिळतील. फक्त आधार काय घ्यायचा, जेव्हा कन्फ्युजन करण्यासाठी असे प्रश्न विचारला गेलं ईच्या आधारे तर स्थळ आणि साधन यांचा कारकार्थाच्या आधारे काय असेल तर विभक्ती जाणून घ्यायचं. ओके, हा सुद्धा कळलं असेल. आता जर तुम्हाला विचार केला असेल तर मी तुम्हाला बघा हा प्रश्न पेक्षा आला तर कसा उत्तर काढायचा हे सांगतो की जर माझ्यापेक्षा श्रेष्ठ लोक या जगात आहे तर डेफिनेटली इथे तुम्हाला समजवता वेळेस ही बाब जाणून घेणं गरजेचं असेल की पेक्षा म्हटलं आहे, जर पेक्षा नाही समजलं तर इथं हून लिहून टाका, माझ्याहून श्रेष्ठ लोक या जगात आहे आणि ऊन हून म्हणजे पाच बोट काय असेल तर माझ्यापासून काय असेल दूर राहत वा माझ्यापासून काय असेल तर दूर राहण्यासाठी आपण हात दाखवतो म्हणजे पंचमी विभक्ती. ओके, तर यापैकी जर सांगितलं असेल काही प्रश्न आपण सुद्धा जाणून घेऊ. तर एक्झाम पार्टमध्ये सुद्धा काय असेल तर हे प्रश्न विचारला गेला आहे. म्हणजे इथे जर सांगा आयोगाने विचारलेला प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणता विधान बरोबर आहे, तिथं बरोबर विचारलं आहे. बघा पंचमी म्हणजे पाच बोट म्हटलं होतं आणि अधिकरण, अधिकरण म्हणजे आईवर आपला अधिकार आहे, इथं जुडताय का नाही, हा त्याचा कारकार्थ व्यक्त होतो का नाही, कारण पंचमीपासून दुरावा दूर हो आणि आईवर आपला अधिकार आहे सप्तमीपासून, म्हणून याचं उत्तर काय असेल तर चुकीचं असेल. षष्ठी मी म्हटलं सहा वर्षापासून चाचीसोबत काय असेल काय असेल आपले संबंध मालकी हक्कामुळे काय असेल तर बदललेले आहे. ओके, त्यामुळे असं म्हणता येईल की हा संबंधाचं उत्तर काय असेल तर षष्ठीचा बरोबर आहे. नेमका याचं उत्तर काय असेल तर द्वितीय बरोबर असेल. ओके, नंतर जर विचार केला असेल तर यामध्ये विचारलं पाहिजे की याचं उत्तर काय असेल तर द्वितीय असेल. नंतर इथं म्हटलं कोणत्या विभक्तीचा एकवचनाला प्रत्यय नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं कोणत्या विभक्तीचे प्रत्यय काय असेल तर एकवचनाला प्रत्यय नाही. बघा इथं एकवचनाला म्हटलं आहे, मी तुम्हाला हे सांगितलं होतं की प्रथमाला प्रत्यय नाही आणि संबोधनाला सुद्धा प्रत्यय नाही, म्हणजे याचं उत्तर काय असेल तर प्रथमा व संबोधन हा असेल. ओके, एक्झामला बघा हे प्रश्न आलेले आहेत आणि आपण याच्यावर काय असेल तर उत्तर आपण याला सहज पद्धतीने सोडू शकतो. बघा ऊन हून आला, मी म्हटलं उहू कोणी करत असेल अथवा पाच बोट दूर राहण्यास भाग पाडत असेल तर डेफिनेटली काय असेल पंचमी असेल. ओके, आणि सप्तमी म्हटलं की सप्तमी म्हणजे सात जन्म आईचा, आई तर काय असेल तर आपला अधिकार आहे आणि ती आपल्या जवळ आहे म्हणजे आपलं स्थळ आहे आणि वेळसुद्धा आहे, म्हणजे वेळसुद्धा चांगली आहे. ओके, तसं म्हणता येईल की अधिकरण हा सप्तमीचा भाग असेल, यामध्ये उत्तर काढता वेळेस अधिकरणचा संबंध येतो बघा. आणि मी हे सांगितलं तुम्हाला पेक्षा आला तर काय असेल तर पंचमी. ओके, हा लपलेला असतो ऊन हूनपैकी. तर आज आपण काय असेल तर थांबूया.